ताई नमस्कार.
हॅलो.
ताई नमस्कार.
हा, श्री स्वामी समर्थ.
तुला फोनचा आवाज बारीक करा.
हा.
ताई मला वाईट वाटलं हो.
कसला? कसलं?
मेसेज सगळं बघून तुम्ही टाकलेलं ग्रुपवर.
म्हणजे काय, मी काय टाकलं?
नाही, तुम्ही ग्रुप सोडणार आहे, दादांचं काम सोडणार आहे. तुम्ही दोघं करत होता ना व्हिडिओ वगैरे.
दोघं म्हणजे एका लिमिट पर्यंत. मी त्यांना आधी पण सांगितलं होतं की हा.
नाही, मला आवडलं नाही ताई. ताई तुम्ही खरं सांगू काय, मला वाईट वाटायचं कारण सांगते.
हा.
तुम्ही इतकी माणसं मिळवले ना ताई, ती पुन्हा तुम्हाला मिळणार नाहीत.
हम्म हम्म.
एक प्रेम असतं, एक माया असते.
नाही, प्रेम तर राहतच ताई, पण कसं असतं.
आणि तुम्ही मिळवलं ते सगळं.
नाही नाही, प्रेम तर असं पण राहणारच माझ्यावर. मी काय ते त्यांच्यामुळे नाही मिळवलं. माझं पूर्वीपासूनच स्वामी ओम चॅनल आहे.
नाही नाही, असं नाही, मी ग्रुपवरच सांगते.
आ.
ग्रुपवरच सांगते. या दादाच्या ग्रुपवरच्या ज्या सगळ्या महिला आहेत त्या पण मिळवल्या आहे. स्वामी ओमचे पण ग्रुप आहे, त्यावरच पण मिळवलंय.
हा.
मग भरपूर प्रेम मिळवलंय तुम्ही.
हम्म.
भरपूर म्हणजे भरपूरच. आणि तुम्ही जर ह्या ग्रुपच्या 9,000 महिलांचा सोडला तर ते निराशा झाले तो.
हम्म.
आणि असं करू नका.
हम्म.
आणि रिटायरमेंट नंतर ताई आपल्याला काम पाहिजे बरं काय.
हम्म. हम्म.
खरं सांगते, मी पहिल्या वर्षी इतकं
मला खूप काम आहेत ताई.
ताई, मी पहिल्या वर्षी इतकं थकले ना रिटायर झाल्यानंतर, काय भयंकर, म्हणजे आपण रिकाम टेकडे समजतात सगळेजण घरचे.
हा. हम्म.
तुम्ही निदान कामात पहिल्यापासून तुम्ही ते काम लावून घेतलेलं आहे.
माझे खूप काम आहेत ताई. मी बऱ्याच संस्थांमध्ये पण असते.
तुम्ही का सोडला ताई? का सोडला दादांचं?
काही गोष्टी तुम्हाला सांगू का? मला ना हे तोडगे-बिडगे गोष्टीवर विश्वास खरंच नाहीये.
हा, हा, हा,
फक्त ते दादा सारखे टाकत होते ना ग्रुपवर, मग मी म्हटलं की उगाचच एखादी हे नको व्हायला ना, म्हणून आपल्या माध्यमातनं बघू.
हा, हा. हम्म,
पण आता कसं एक अंदाज आला की आता त्यांना म्हटलं की तुम्ही सुरू करा तुमचं ते युट्यूब चॅनल.
हम्म. नाही, तुमच्याशिवाय शक्य नाही ताई. तुम्ही ते जोडी पाहिजेत. जोडी फेमस झाली आता.
नाही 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 नाही. ते कसं होतं, लोक माझ्यावर जास्त विश्वास ठेवतायत ना आणि माझ्या विश्वा
नाही मग दादांचा अनुभव पण येतोय की हो ताई, भरपूर किती रोज अनुभव आहेत की तुमचे.
येत असेल, ठीक आहे, घ्यावा लोकांनी, घ्यावा अनुभव.
तोडग्यांचे तोडग्यांचे येतात ना अनुभव.
हा हा हा.
मग कसं सांगा, हे आतापर्यंत आम्ही पण ऐकलेले नव्हते.
हम्म. हम्म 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 हम्म.
हे आता सुरुवात, मी सप्टेंबरला जॉईन झाले ना, तेव्हापासूनच मी हे बघायला लागले.
हम्म हम्म हम्म. नाही, त्यांना सांगितलं मी तुमचं तुम्ही आता सुरू करा.
लक्षात घ्या. नाही, काढतील चॅनेल, तुम्ही सांगितले ते ग्रुपवर बघितलं मी, चॅनेल ते काढतील, पण आवाज हा तुमचाच पाहिजे ताई.
हा हा. हम्म हम्म हम्म.
<laughs> खरं सांगते तुम्हाला. आणि प्लीज सोडू नका ताई.
हा.
विनंती केली आहे बघा मी. एवढं मेसेज मी पहिल्यांदाच तुम्हाला टाकलेत, खरं सांगते.
नाही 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 नाही. काय?
एवढे मेसेज मी तुम्हाला पहिल्यांदाच टाकलेत.
अच्छा अच्छा, हा हा.
वाचला की नाही सांगा?
वाचले वाचले ना.
हा, मग काय टाकायचं कारण सांगते, कारण माझ्या समोर काही घटना घडलेल्या आहेत ते. तुम्ही खरं सांगते, पुन्हा मिळू शकत नाही.
हम्म
तुमचे आहेत गुरु स्वामी ओम, तुम्ही नाही म्हणत नाही. मी आहे स्वामी ओम ग्रुपला पण मी आहे.
हम्म हम्म. हा हां, हां.
नाही असं ते पण अनुभव मी युट्यूबला बघते.
हां. हां, हां.
काय पण तुम्ही जास्त चर्चेत आहे आणि मला वाटते बघा तुम्ही हे करू नका.
हं.
ज्यावेळेला तुम्ही थकाल ना,
नाही ताई, मी फार जग बघितलंय आणि जेव्हा मला कळतं की काहीतरी चुकतंय, तर मी
मग सांगा ना तसं कसं सांगा की दादाला सांगा तसं काय चुकत असेल तर.
आ? छे, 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 छे. मी अशी सांगणाऱ्यातली बाई नाहीये ताई.
का हो? म्हणजे काय चुकीचं वागतात काय, काय झालंय काय?
नाही, जे काही झालं असेल मला कुणाला सांगायचं पण नाही ते. पण जेव्हा मला कळतं की हे चुकीचं आहे, मग त्यावेळेला मी लांब होते आणि त्या व्यक्तीपासून पण लांब होते आणि सगळं
हा. हं. नाही सुधारणा करेल, लहान आहे नाही काही लहान आहे म्हटलं सुधारणा करेल की, स्पष्ट सांगून टाकायचं.
काय, काय?
लहान आहे ना दादा म्हटलं सुधारणा करेल की, सांगून टाका.
लहान म्हणजे काय?
लहान म्हणजे 25-26 वर्षात आहे ना.
त्याला लहान म्हणतात का?
नाही लहान आहे म्हणजे आता कलियुगातला तो तसा माणूस आहे.
मुलं-बाळं जन्माला घालू शकतात, बायको पोरं सांभाळू शकतात.
हो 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 हो. ते पण मी केंद्रे दादांना मी सांगितलं.
आणि अजून खोटं बोलून सांगतात की मी दत्तपुत्र आहे.
मी केंद्रे ऐका, मी पहिला व्हिडिओ पण ऐकलाय. मी केंद्रे दादांना ती बातमी दिली आहे.
हं.
मी सांगितले केंद्रे दादांना हे मी पहिल्यांदा जेव्हा भेटायला गेले तेव्हा दादा भेटले नव्हते, तुम्हाला माहिती आहे.
काय? हं, हं.
सुनीता भुजबळनं सांगितलं तुम्हाला, सुजाता भुजबळनं.
हं.
नंतर ज्यावेळेला मी अचानक गेले,
हं. हां.
नंतर मी ज्यावेळेला अचानक गेले त्यावेळेला आम्ही बसलो होतो तिथं मंदिरात, आमचे सर गाडीवरनं दादाच्या गेले.
हां. हं, हं, हं.
लक्षात घ्या कसं पकडलं ते तुम्हाला सांगते मी, म्हणजे खरं बोलले ते, म्हणजे तुम्हाला सांगायला का हरकत नाही, म्हणजे ही जर चूक असेल तर.
हं, हं. हं, हं.
सर आमच्या गाडीवरनं गेले, काय काम होतं मला माहित नाही, ते गाडी घेणार होते दादा, पहिल्यांदाच गाडी घेणार होते.
हं, हं, हं. हं, हं. हं.
मग सरांना म्हटले जरासं चला माझ्यावर, सर गेले, मी आणि माझी बहीण होतो, आम्ही तिथे बसलो, सर गेले.
हं. हां. हं.
मग घरी गेल्यानंतर दोनच रूमचं घर आहे, तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, परिस्थिती ती सांगणारच मी, कारण मला काय फायदा नाही तोटा नाही.
हं, हं.
गेल्यानंतर आमचे सर म्हणले, आई किती वर्षाची आहे तुझी?
बरोबर. हां.
60-65.
हां.
बरोबर. मी चुडीदार कोणाचे? तर सरांना म्हणले बाबा तुम्ही ओळखला, बायकोचे आहेत म्हणले.
हं, हं. हं, हं.
बायकोचे. मग बायको कुठे आहे?
हं.
मग दादाने सर आले, कारण सर गेल्यानंतर मी सरांना आमच्या चोरून फोन लावला, घरची परिस्थिती बघून म्हणलं विषय काढायचा, कारण पहिला व्हिडिओ मी ऐकला होता
हं. काय ऐकलं होता?
तुमचा, म्हणजे मी लग्न झालेलं नाही किंवा काय. मग आल्यानंतर मी म्हटलं दादा तू मीडिया समोर असं सांगितलं तर मीडिया काय करणार होती म्हटलं लग्न झालंय म्हटल्यावर, ही गोष्ट लपून का ठेवलास, मीडियाचा काय संबंध आहे म्हटलं, कुठल्या साधू संतांचे लग्न झालेले नाहीत म्हटलं, मग तू ही गोष्ट लपून ठेवायची काय गरज होती?
हो. हां, हां. हां, हां. हां.
तर ते लोक काय तर असेल, मग नाही तसं नाही माझी चूक झाली.
हं, मग?
मग आता आमचे सर जर घरी आले नसते तरी परिस्थिती म्हटलं आम्हाला कळलीच नसती.
हं. हं.
3.5 वर्षाची मुलगी पण आहे ताई.
हो ना, माहिती आहे मला.
हा 3.5 वर्षाची. मी मग दुसऱ्या दिवशी केंद्रे दादाने फोन लावला आणि सगळं सांगितलं. दादा म्हणलं असं असं आहे.
आणि मला ही सगळी परिस्थिती कळलेली आहे. आणि पहिल्या व्हिडिओ मग मी दादाला म्हटलं, जर समज तुझ्या बायकोनं जर पहिला व्हिडिओ ऐकला, माझं लग्न झालेलं नाही, तर ती काय करेल म्हटलं, तू जगाचा संसार जोडायला पण तुझा उद्ध्वस्त होईल की म्हटलं.
हं. हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
बरोबर आहे ना ताई? या गोष्टीचा तू विचार करायला पाहिजे होतास म्हटलं, आणि मग ते मीडियावर तू बोलायला पाहिजे होतास.
बरोबर आहे अगदी. हं, हं.
पण मी बांबवलेपणात पहिला व्हिडिओ होता म्हणून तसं चुकीच आहे म्हटलं.
हं, हं, हं.
समोरच्या काही अनुभव होते त्यांना तू सांगायला पाहिजे होतास म्हटलं, असं असं काही बोलू काय नको.
हं, हं.
डायरेक्ट आता पहिला व्हिडिओ ज्यांनी बघितले त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे म्हटलं की तुझं लग्न झालेलं नाही.
हं.
प्रत्यक्ष ज्या ज्या वेळेला भेटतील म्हटलं त्यावेळेला ते आश्चर्यचकित होणार आहे म्हटलं. असं लपवायचं नसतं दादा.
हं.
तर नाही, माझी चूक झाली, मी हजारदा माफी मागतो. मग मी केंद्रे दादाला सांगितलं बघ.
असे लोकं लबाड असतात.
हा, मग मी केंद्रे दादांना सांगितले म्हटले.
हं.
मग दादा घाबरले.
हं.
मी सांगणार म्हटले, मी लपून ठेवणार नाही. मी केंद्रे दादाकडे जाऊन आले, मला जी परिस्थिती ते दिसले ते माझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा ते गुरु महान आहेत म्हटलं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
मी त्यांना सांगणार, ते सुनीता त्याला सांगतील आणि मला बाकीचं काय माहित नाही म्हटलं. यातनं काय निष्पन्न होईल काय माहित नाही. एकदा गोष्ट घडलेली घडून गेलेली नाही दादा म्हटलं, ही घडलेली गोष्ट दादाला सांगणं गरजेचं आहे. आणि मी केंद्रे दादांना सांगणार.
हां, हां.
घाबरले होते ते लई.
हं, हं, हं.
केंद्रे दादांना मी सांगितलं, म्हटलं आई असं का केलं असं, मग लपून का ठेवू म्हटलं मी.
हं, हं, हं.
समजा उद्या पुढं मागं तुम्ही गाडीवरून दोघं जाताना दिसला आणि समोर केंद्रे दादा समोर आले किंवा सुनीता ताई समोर आल्या, ही कोण विचारलं तू काय सांगणार म्हटलं, तू काय सांगणार म्हटलं.
हं, हं, हं. हं, हं.
मी आवाजावच बोलले थोडा खरं, कारण ते दोघं आहेत, मी कसं एकेरीवर बोललेलं नाही.
हां.
तर नाही चुकलं माझं, चुकलं माझं.
हं, हं, हं. आणि मग एवढं तुम्हाला माहिती असून तुम्ही का म्हणताय की ते तुम्ही सोडायला नाही पाहिजे होतं?
नाही नाही झाली असेल चूक ताई, समजून घ्या.
काय, काय?
चूक झाली असेल, भांबावलेपणा केलं असेल, समजून घ्या.
कोणती चूक?
लहान आहे म्हणायचं वयानं काय, आता कलियुगातली मुलं 10 वर्षाची समंजस आहेत.
ताई तुम्ही टीचर होता ना? नाही मी म्हणते तुम्ही टीचर होता ना?
हो हो हो.
मग तुम्ही असे विचार कसे करू शकता ताई?
नाही म्हणजे कसं आहे, चूक बघा, एखाद्याला चूक एक माफ करा
मी नाही, मी त्यातली नाही मग. मी साम, दाम, दंडभेदवाली आहे.
असं देवत आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, समजून घ्या.
आणि मी पोटच्या मुलाला पण नाही माफ करू शकत.
त्यांना पहिले तुम्ही माफी मागायला होते, पण इतकं टोनिंग जमलं ना ताई दोघांचं.
नाही, नाही, छे! ताई मला हे तुमचे विचारच पटत नाहीयेत. कशा काय तुम्ही?
ऐका की इतकं टोनिंग जमले ना ताई तुमचं दोघांचं.
ते गेलं बाजूला. ते मी एखाद्याला वर पण आणू शकते आणि पाताळात पण नेऊ शकते.
नाही नाही तसं करू नका, समजून घ्या.
नाही, नाही.
हे कलियुगातलं एक वर्ग हाजत येते.
शक्यच नाही. माझा पेशा तो नाहीये. माझा पेशा तो नाहीये. मी समाजाला भुलवणार नाही.
नाही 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 झालं की ते आता चित्रात आलेच की, खरं बोलले की ते.
काय?
मीच उघडकीला आणलं असेल, ते गेले नसते तर ते उघडकीला आलंच नसतं ताई.
कोणाला बोलले ते व्हिडिओत बोलले का ते? नाही, नाही. हे तर मला त्याच्या आधीच कळलं.
हा,
त्यानंतर किती लोकांकडून पैसे घेतले ते पण मला कळलं.
कसले?
हे तोडग्यांचे नंतर मी पूजा करून देतो.
हं. ते हवन वगैरे काय करतात वाटतं आता.
काही करत नाही, काय करतो ते काय मला माहिती नाही. पण मला माझ्यावर जगाचा विश्वास आहे ना, मी जगाला फसवणार नाही.
हं, हं. हं.
तो लबाड आहे त्याच्यासाठी मी लबाड होऊ का? आणि तुम्ही एक शिक्षिका असून असं बोलता त्याचं विशेष वाटलं मला.
नाही. नाही, नाही. ही गोष्ट मला कळली. मेसेज मी पण वाचलाय ग्रुपवर.
हां.
मी पण मेसेज वाचलाय ग्रुपवर.
मग तुम्ही कसं काय असं बोलू शकता ताई?
हवनचे पैसे घेतलेले. नाही, असू दे ताई.
आपण शिक्षक आहोत, आपण समाजासाठी काय देणं लागतो?
तुम्ही सुधारा, तुम्ही सुधारा ताई. हो, बरोबर आहे. पण आपण विद्यार्थी सुधारतो की नाही? ताई, विद्यार्थी सुधारतो का?
तो विद्यार्थी वेगळा असतो ताई. हे जग बिघडवणं आहे.
असू दे, सुधारा.
माहिती आहे का?
सुधारा.
समाज बिघडवणं आहे.
त्यांना सूचना द्या. त्यांना सूचना द्या.
एक आंबा सडका असेल ना, पूर्ण टोपल्यातलं सगळं सडतं आणि मी माझ्यातर्फे अशा फालतू लोकांना माझ्याजवळ उभं करत नाही. अशा लोकांना मी प्रमोशन देणार नाही आणि तुमचे असे विचार असतील तर तुम्ही पण मला फोन नाही करायचा हां ताई.
असू दे. नाही, नाही, सांगते ऐका, सांगते ऐका.
नाही, नाही. तुम्हाला किती वर्ष झाले रिटायर होऊन?
मला आत्ता 1 वर्ष झाला. मी घरात बसून काय वातावरण झाले मी बघितले ताई, म्हणून मी तुम्हाला मेसेज टाकला.
मग असे कसे विचार ताई तुमचे? काय, काय?
म्हटलं तुम्ही का काम सोडताय म्हटलं. मलाच खरं वाईट वाटलं ते ग्रुपवरचे मेसेज सगळे बघितले मी.
वाईट काय वाटायचं? उलट न्यायी पाहिजे.
परवा दिवशी 4 वाजता तुम्ही मेसेज टाकला, मला वाईट वाटलं ते.
मी शिक्षक न्यायी असला पाहिजे ताई.
नाही, उलट हे तुम्ही मला तुम्ही स्पष्ट सांगितलं, तुमच्या मनात काय ते सांगितलं, ते असं असं कळलं. मला मी कळल्यावर मी दादांनाच पाहिलं. मी पण दादांच्यापासून लपून ठेवली नाही.
हं.
केंद्रे दादांच्या. कारण मला लपायची काय गरज आहे सांगा?
मग तरी तुम्ही मला असं सांगताय, की माफ करा. आपण विद्यार्थ्यांना माफ करतो ते वेगळं आहे. पण जो समाज बिघडवणारी व्यक्ती आहे, त्याला आपण सपोर्ट करायचा का?
नाही, सपोर्ट त्या गोष्टीला नाही ताई, सपोर्ट त्या गोष्टीला नाही.
मग किती आता भोळे-भाबडी जनता आहे. नंतर किती बिचाऱ्या स्त्रिया आहेत. ते उगाच त्या भरोश्यावर जातील आणि फसवायचं काम करायला होईल ना ते.
नाही, तुम्ही मी पण मेसेज बघितलाय. नाही, मी पण मेसेज मग मी दादाला काय म्हणते माहितीये काय, आता मी तुम्हाला सांगते, दादानं सरळ एक मेसेज टाकावा की ग्रुपवरील तोडग्याची सेवेचे मी पैसे घेत नाही. तुम्ही टाकलाय की नाही मेसेज?
हं.
तोडग्याची या सेवेचे घेत नाही, अमुक अमुक सेवेचे मी फी घेणार आहे, असं तुम्ही मेसेज टाकायला पाहिजे होता.
हं.
मग मग काय त्यांचे दादानं नाही, नाही, दादानं टाकायला पाहिजे होता ग्रुपवर.
कोणी टाकायला पाहिजे? मी?
मी
ताई असे लोकं लबाड असतात, यांच्या नादी न लागलेलं बरं. मी अशा लोकांशी संबंधच तोडते.
तरी पण समजून घ्या ताई, केंद्रे दादांच्या कानावर घाला, समजून घ्या.
काय?
हा विषय घाला की कानावर.
हे असे फालतू लोक असतात. काय समजून घ्या. मी माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असे घाणेरडे लोकच ठेवलेले नाही.
नाही, बरोबर.
माझ्या चारी बाजूने बघा.
तरी पण एक संधी द्यावं, तरी पण एक संधी द्या.
बिलकुल नाही. आणि तुम्ही मग अशासाठी फोन करणार असाल तर तुम्ही पण मला फोन नका करू ताई.
नाही, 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 म्हणजे टोनिंग छान जमलं होतं ताई.
छे! त्याला काय असतं?
आणि दादाच्या ग्रुपवर 9,000 बायका आहेत, ते निराश झालेत, त्यांना निराश करू नका.
टोनिंगला काय? नाही, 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 नाही.
तुम्ही काही गोष्टी चुकत असेल समजून सांगा, असं माझं मत आहे.
दादा हे योग्य नाही, हे इथं तू थांबायला असं करा.
नाही. ठीक आहे, चालेल ताई, चला.
पण घ्या बघा ताई, आज गुरुवार आहे बघा, स्वामींचा वार आहे, माझं मत ऐकावं असं माझी विनंती आहे.
मी माझं मत सांगितलं तुम्हाला.
मी विनंती करते हा तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही इतर स्त्रियांना फसवायचं काम करायला सांगताय याचा अर्थ.
नाही हो ताई, नाही ताई, तुम्ही द्या ना त्यांना सूचना.
इतके सेवेकरी आहेत त्यांना तुम्ही तुम्ही इनडायरेक्टली मला असं सांगताय त्याला माफ करा आणि बाकी स्त्रियांना फसवू द्या.
नाही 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 नाही, दादाला तसं मेसेज टाकायला सांगा.
ते त्याचं त्याने बघावं.
नाही पण तुम्ही सोडू नका बघा.
नाही, मी तर त्याच्याशी संबंध नाही, मी ब्लॉक करून टाकलाय.
काय सांगताय?
मग मी अशी फालतू लोकांना नाही उभं करत.
म्हणजे तुम्ही मेसेज बघूनच असं ठरवला ना?
आ?
हे मेसेज बघूनच ठरवला ना तुम्ही?
कोणता मेसेज?
ग्रुपवर पैशाचे मेसेज पडलेले,
कोणते मेसेज पडले?
ग्रुपवरचे ते पैसे 2100 रुपये दक्षिणा मागितलेली,
नाही नाही, ते नाही. ताई, माझ्याकडे हजारो रेकॉर्डिंग आहेत, हजारो स्क्रीनशॉट आहेत.
म्हणजे कशासाठी घेतले ते?
ते काही असो.
बरं, म्हणजे तोडग्यासाठीच घेतलेत काय?
काय माहित नाही ते.
हं.
ठीक आहे, पण मला काही पटत नाही अशा गोष्टी आणि मी हे काम करण्यासाठी नाही जन्माला आलेली समाजात.
हं. हं.
मी याची काय आ?
पण महिला निराश झालेत बघा ताई, महिला निराश झालेत.
नाही, मग त्या महिलांनाच मला सुरक्षित ठेवायचं आहे ना.
मग आता कसं सुरक्षित ठेवणार तुम्ही? तुम्ही ग्रुपवर गेला आणि
मी आता व्हिडिओ बनवेलच ना तसा कधी ना कधी.
नाही अनुभव आता बनवणार आहे ना?
मी जेव्हा व्हिडिओ बनवेल त्याच्यातनं आपोआप कळेल ना लोकांना काय ते.
फक्त तोडग्याचा व्हिडिओ बनवणार नाही,
नाही, आता ते चॅनलच बंद.
तोडग्याचं आणि अनुभवाचं
हम्म. अनुभवांचा पण नाही, तोडग्यांचे अनुभव नाही घेणार. माझे स्वामी ओमचंच चालू ठेवणार फक्त.
ते पण घेणार नाही.
ते घेणार, स्वामी ओमचं चालू आहे.
हा, दादांचे अनुभव
छे छे,
ते पण चॅनल बंद.
सगळंच बंद ते. असा घाणेरडा माणूस काय कामाचा.
मला काय कळेना तुम्ही काय घाणेरडं म्हणाले ते. मला एवढं लक्षात आलं नाही. मी ग्रुपवरचे मेसेज एक दोन वाचले होते, तेवढं मला माहिती आहे.
हम्म. मी नाही वाचलं ते.
2100 रुपये दक्षिणा मागितलेली हवनसाठी, एवढंच माहिती आहे.
नाही, मी काय वाचलं नाही ते.
हम्म.
पण मला खूप लोकांचे फोन आले, सारखे सारखे फोन येत होते.
हम्म.
आणि ताई, आम्ही तुमच्याकडे बघून विश्वास ठेवला हो म्हणे त्या व्यक्तीवर.
हम्म. हम्म.
मग हा माझा मोठा अपमान आहे ना.
मग त्या महिला ग्रुपवर आहेत काय नाहीत?
आहेत.
मग या दक्षिणा मागितलेल्याच महिला.
हम्म.
तर दादानी असा मेसेज ग्रुपवर टाकायला पाहिजे होता. जेव्हा त्यांनी 2100 रुपये दक्षिणा मागितली की नाही पत्रिकेची हवनची, त्याला दादानं मेसेज टाकायला पाहिजे होता ग्रुपवर की तोडग्यांची सेवा मोफत आहे, इतर काय तुमचं काम असेल तर त्याला फी आहे, असं सांगितलं असतं तर हा प्रसंग आला नसता ना.
हम्म. हम्म.
म्हणजे मला वाटतंय.
नाही ताई, मला तर सगळ्या म्हणजे ते तर झालंच, अजून मला सांगायचं आई, आई म्हणायचं आणि मी आयुष्यभर असाच राहू शकतो.
हं, हं,
हे किती लबाडपणाची लक्षण आहेत. हा किती स्त्रियांना फसवू पण शकतो, मुलींना.
हं, हं, हं. नाही नाही, आता होणार नाही ते.
आ?
कारण ते चित्रात आलं ना ते आता कुटुंब आहे ते.
आणि
आई आहे, वडील नाहीत, भाऊ आहे, भावाला 4 मुली आहेत.
ताई तुम्ही ना जरा फार साधा आहे, तुम्ही जग काही पाहिलेलं नाही. तुम्ही याच्यात काही बोलूच नका.
<laughs>
आलं का लक्षात?
तरी पण बघा ताई, माझं मत आहे बघा, तुम्ही महिलांना निराश करू नका बघा. सगळ्या महिलांची काळजी करताय ना तुम्ही, मग ह्यातनं तुम्ही त्यांना बाहेर काढा.
आणि जर त्यांनी आता फसवलं असेल मुलींना, ऐका.
दादाला बाहेर काढा आणि सुधारा, माझं मत आहे बघा.
नाही, मी काय म्हणते ताई, जर अजून एक दोन मुलींना फसवलेलं आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही काय करू शकता सांगा? ह्या दादांसाठी एवढी तुम्हाला कळ लागते, त्या मुलींसाठी तुम्ही काय करणार ते सांगा मला.
मुलींचे फोन आले तुम्हाला?
तुम्हाला काय करायचं, तुम्ही काय करणार ॲक्शन?
नाही बरोबर. नाही नाही, काय करू शकत नाही. बरोबर. आले असणार की तुम्हाला. तुम्ही सांगताय आले असणार, ग्रुपवर म्हटल्यावर आले असणार. बघा काही संधी देताय का बघा सुधारण्याची, सुधारा माझं मत आहे. Hello. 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 Hello.